आम्ही सोबती घरकुलाचे कोल्हापूर मोहिमेत अंतर्गत प्रधानमंत्री आवास ग्रामीण घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना पहिला हप्ता पंधरा हजार रुपये प्रमाणे तीस हजार लाभार्थ्यांना जिल्हा, तालुका व ग्रामपंचायत स्तरावर सरपंच व इतर मान्यवरांच्या हस्ते वितरित होणार असल्याची माहिती प्रकल्प संचालक श्रीमती सुषमा देसाई यांनी जिल्हा परिषद कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. दुपारी दोन वाजून तीस मिनिटांनी होणाऱ्या या कार्यक्रमात कोल्हापूर जिल्ह्यातील चाळीस हजार लाभार्थ्यांना घरकुल पत्र मंजुरी व वीस हजार लाभार्थ्यांना पहिला हप्ता मिळणार आहे. तसेच पुण्याहून होणारा थेट ऑनलाईन कार्यक्रम लाभार्थ्यांना दाखवण्यात येणार असून करवीर तालुक्यातील पाडळी खुर्द, चिंचवड, शिरोली, दुमाला, बाचणी, सांगरुळ, सांगवडेवाडी या गावातील ग्रामस्थांशी थेट संवाद साधण्यात येणार आहे.
नमस्कार. प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये कोल्हापूर जिल्ह्याला यावर्षी विक्रमी म्हणजे जवळजवळ बेचाळीस हजारचं टार्गेट मिळालेलं आहे. त्यामधल्या आम्ही आज अखेर एकोणचाळीस हजार घरं मंजूर केलेली आहेत. जी दोन साडेतीन हजार राहत आहेत घरकुलं, ती जागेअभावी राहिलेली आहेत. त्यांना जागा उपलब्ध करून दिल्यानंतर तीसुद्धा आम्ही मंजूर करणार आहोत. आणि यापैकी जवळजवळ पन्नास टक्के घरकुलांना प पहिला हप्ता द्यायचा होता पंधरा हजार रुपयेप्रमाणे, तो सुद्धा आम्ही जवळजवळ तीस हजार लाभार्थ्यांना उद्या बावीस तारखेला हप्ता देणार आहे. राज्यामध्ये यावर्षी वीस लाख घरं मंजूर झालेली आहेत आणि त्यापैकी दहा लाख लोकांना पहिला हप्ता उद्या माननीय मुख्यमंत्री महोदय तसेच माननीय केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये पुणे इथून वितरित होणार आहे. आणि हा कार्यक्रम सगळ्या जिल्ह्यामध्ये, सगळ्या पंचायत समितीमध्ये आणि सगळ्या ग्रामपंचायतीमध्ये लाईव्ह पाहिला जाणार आहे. आणि तो लाईव्ह होण्याच्या आधी साधारणतः तीन वाजल्यापासून प्रत्येक गावामध्ये जे प्रधानमंत्री आवास योजनेचे लाभार्थी आहेत त्यांना मंजुरीपत्र सरपंच महोदय किंवा पंचायत समिती स्तरावरती आणि जिल्हा परिषद स्तरावरती इतर लोकप्रतिनिधी यांच्या हस्ते दिले जाणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्या पहिला जो हप्ता आहे त्या मंजुरीचा आदेश पण दिला जाणार आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये आपण तीस हजार लोकांना पहिला हप्ता देणार आहे पंधरा हजार रुपये याप्रमाणे. त्याप्रमाणे उद्या आपल्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक लाभार्थ्याला पंधरा हजार याप्रमाणे पंचेचाळीस कोटी रुपयाचा निधी प्राप्त होणार आहे.